Welcome back to my YouTube channel. मित्रांनो, तुमच्यासाठी नवीन बातमी घेऊन आलेलो आहे. त्याआधी जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, कारण असेच नवनवीन अपडेट आपल्या चॅनलवर येत राहतात. तर चला मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करू. नमस्कार मित्रांनो, राज्यात एकीकडे मुसळधार पावसाने शेतकऱ्यांचे अतोनात हाल झालेले असताना शेतकऱ्यांची कर्जमाफी कधी होणार अशी मागणी सातत्याने जोर धरते. शेतकरी कर्जमाफीची मागणी जोर धरत असताना आता राज्यात ओला दुष्काळ जाहीर करा अशीही मागणी केली जाते. दरम्यान कर्जमाफी संदर्भात मुख्यमंत्री लवकरच निर्णय घेतील असे महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांनी म्हटलं होतं. तर आमच्या जाहीरनाम्याप्रमाणे कर्जमाफी करू असंही मुख्यमंत्री अजित पवारांनी सांगितलं होतं. आता मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस लवकरच कर्जमाफीची घोषणा करतील अशी माहिती महायुती सरकारमधील मंत्री संजय राठोड यांनी दिली आहे. मित्रांनो, व्हिडिओ आवडले असल्यास व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा.
करायची, केव्हा करायची, कशा पद्धतीनं करायची या संदर्भात मंत्रिमंडळामध्ये आम्ही सर्वजण वारंवार चर्चा करतो आहे. परंतु नक्कीच या राज्याच्या प्रमुखाकडून, माननीय मुख्यमंत्र्यांकडून नक्कीच कर्जमाफीची घोषणा सुद्धा लवकरात लवकर होईल आणि या महाराष्ट्रातल्या शेतकऱ्याला खऱ्या अर्थानं आधार मिळेल.